आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस पोलीस स्टेशन कपिलनगर हद्दीमध्ये आणि क- पोलीस स्टेशन कपिलनगरच्या वतीने सर्व नागरिकांना चौदा एप्रिलच्या हार्दिक शुभेच्छा. योग्य बंदोबस्त लावलेला आहे. सर्व जनतेने कायद्याचे पालन करावा आणि शांततेत कार्यक्रम साजरा करावा ही आग्रहाची विनंती. Thank you.
आज अ, कपिलनगर पोलीस स्टेशन येथे माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीस एकशे तेहतीसवी जयंती पार पडली आहे. अ, बंदोबस्त जयंतीच्या अनुषंगाने पोलीस ठाणे कपिलनगर येथील हद्दीमध्ये अ, बंदोबस्त अ, तैनात करण्यात आला होता. त्या अनुषंगाने सर्व बंदोबस्त शांततेत आणि उत्साहात रॅली वगैरे पार पडलेली आहे आणि अजूनसुद्धा अ, सायंकाळी जे रॅलीस निघणार आहेत त्यासाठी सुद्धा बंदोबस्त आपण तैनात केलेला आहे. ते सुद्धा सर्व जनता शांततेत पार पाडतील अशी आम्ही पोलीस स्टेशन कपिलनगरच्या वतीने आशा व्यक्त करतो.
अशा प्रकारे जे अ, कपिलनगर पोलीस स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली, तर तसेच अ, अ, पूजा करण्यात येत आहे डॉक्टर आंबेडकर. ओके.
परत देऊ का?
हां, बोला, तुम्ही तुमच्या मार्फत सांगा शुभेच्छा.
आज पोलीस स्टेशन कपिलनगर येथे मान्य महामहिम राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त पोलीस स्टेशन कपिलनगर हद्दीमध्ये बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. अगदी शांततेत आणि उत्साहात जयंती पार होईल यांची सगळ्यां यांची अपेक्षा नागरिकाकडनं करण्यात येत आहे आणि जनतेला आवाहन केलेलं आहे की मिरवणूक दरम्यान तसेच रॅली दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही याची दक्षता घेण्यात यावी.